नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्यदिव्य असं मौजे काझड या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जिंगी मैदान संपन्न होणार आहे आणि याच काझडच्या मैदानाचे लायलॉट जाहीर झालेले आहेत आणि उद्या मैदान संपन्न होणार आहे. तर आपण एक ते पंचवीस गटामध्ये कोणकोणते नंदी पाळणार आहेत याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर बघूया. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये विराट आणि बैजा ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये मुरुमकरांचा सुंदर हा नंदी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये अर्जुन आणि बिबट्या, मथुरा फार्म ऑफ चिंचाळे यांचा अर्जुन आणि बिबट्या हा जोड आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये कळंबीकरांचा शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये मानगरकरांचं वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक नऊमध्ये महिब्या आणि रायफल हा जोड आपल्याला संभाजीनगरकरांचा पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये कोहिनूर आणि शुगरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये बादल आणि लक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये गट क्रमांक दहामध्ये शिवाडॉनची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठमध्ये सर्जानी सर्जानी नाईकची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये बदाम आणि महाकालची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये तेजा डॉन आणि गरुडाची जालन्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या काझडच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये पिस्टन आणि मुंगळ्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सातमध्ये पी एस आय पालवे साहेब यांचा नंद्याची गाडी आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सातमध्ये नंद्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये बारामतीकरांचा पक्षा पक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनवर. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनवर भैरव आणि ओमकारची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनवर. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये भुंगाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. भुंगा आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये भुंगा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि बिबटेची गाडी आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये कोणती गाडी पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये चिकेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये नक्की कोणाची गाडी पळताना पाहायला मिळेल? गट क्रमांक तेवीसमध्ये हौशा आणि लाडक्याची गाडी आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो या काझडच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये चिमण्या चिमण्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये. आणि गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचवर एक चिठ्ठी निघालेली आहे. तरी आपल्याला चिमण्या शंभू या दोन्ही नंदीपैकी एक नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. बकासूर नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर पहिली चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या बकासूर आणि त्याच्या पैरेकराच्या नावानं म्हणजेच माळशिरसकरांच्या बाब्याच्या नावानं अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तरी बकासूर आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो एक ते तेवीसपर्यंत गटातले हे नंदी आहेत. तर मित्रांनो धन्यवाद.